त्या लाईव्ह लिंकवरच करायचं ना.
ती वाढली पाहिजे
हो मी भाऊ जाऊ ना.
आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा आणि म्हणून शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंमत देणं याला पर्याय नाही.
अरे अरे बोलू यांचा खाली आहे चांगलं अरे पण याच्या तुमच्या इकडे
म्हणजे केंद्र सरकार काही म्हणत असेल, वेळेवर किमती वाढवल्या नाही असं नाही, पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत ठरली पाहिजे, हे सूत्र सध्या कृतीत आलेलं नाही.
उमेश भाऊ नेमकं दिसत आहे मोठं हे पकडा इकडे खाली उमेश भाऊ
सध्याच्या राजकारणात जे आहे, सध्या समजा विचारसरणीपेक्षा अ, सत्तेचं आकर्षण अधिक वाढलेलं आहे असं दिसतंय.
असं की राजकारणात जो पडणार ते सगळ्या अपेक्षा असतात, त्याचे कार्यक्रम असतात, त्याचे राजकीय पक्ष आम्ही लोक चालवतो.
थोडं खाली घ्या ना उमेश.
आमच्या पक्षाचे लोक जनतेचा पाठिंबा मिळावा, त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो. आणि त्यामुळं त्यासाठी मी कुणाला दोष देणार नाही.
सर, parth pawar पर जिस तरीके के जमीन घोटाले में आरोप हो रहे हैं, वो सरकार उनके बचा रही है क्या?
आणि देखना है, सरकार ने कल एक कमेटी अपॉइंट की, जिनके नेतृत्व पर एक कमेटी अपॉइंट की, वो अधिकारी नेक अधिकारी ऐसा उनका डेपुटेशन है, उसको एक महीने का समय दिया. अभी देखेंगे एक महीने में क्या होता.
जिस तरह से जिस तरह से खड़से साहब के ऊपर इस इसी जमीन घोटाले को लेकर उन्हें इस्तीफा देना पड़ रहा था, तो क्या Ajit Pawar ने भी इस तरीके का करना चाहिए?
सर प्रवास
sharad pawar इसको क्या कहते हैं?
बात ऐसी है,
हॅलो सर, आवाज आवाज येत आहे ना व्यवस्थित?
भारतीय जनता पार्टी और उनके साथी उनकी हुकूमत है.
हो उमेश भाऊ थोडं
देवेंद्र भाई राज्य के प्रमुख,
मग आपला लावा म्हणते ऑफिस पण.
उन्होंने पब्लिकली कुछ स्टेटमेंट कल किया.
हो ना.
हम देखते हैं कि इसमें क्या कदम
साहेब, अजित पवारांना अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का जाणीवपूर्वक अं, भाजपकडून?
सर जमीन घोटाळा प्रकरणी
ते मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
अरे
सर, जमीन घोटाळ्यात
तर सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं.
सर जमीन घोटाळ्यात पवार कुटुंबातील सदस्यावर आरोप करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण कसं पाहता याकडे?
असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याच्यात फरक. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढतो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा, अजित पवारांचा माझ्या मुलीच्या विरुद्ध होता.
हॅलो, का
आणि इथं आम्ही कुटुंब आहे नाही, आमची विचारधारा.
आपण कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती, संपूर्ण देशासाठी ती कर्जमाफी होती.
माईक वर करा ना. बसता
आता बत्तीस हजार कोटीचं अतिवृष्टीचं पॅकेज सांगितलं जात आहे. हा ताळमेळ बसतो का जो आकड्यांचा मांडला जात आहे?
की काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिथं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातील शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ म्हणजे सरकारने जाहीर केलं की आम्ही पहिला हप्ता दिला.
वरती करा ना. ऑफिसचे दोन वेळा फोन आले. एक तर म्हणजे त्यांचा टीव्ही नाही ना
अतिवृष्टी दोन वेळेला झाली, एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबरमध्ये झाली. आता काय करतायत, एप्रिलमध्ये पन्नास टक्के लोकांना नुकसान मिळालं, सगळ्यांना नाही. आणि आता ज्यांची झाली त्यांना देताना एप्रिलमध्ये जे मिळाले त्यातली रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी देतात.
अक्षया खाली घे.
ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही, तो मराठवाड्यात आहे, तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे, सोलापूर सातारा याही भागात.
असं येतो.
आणि सरकारने घोषणा केल्या, पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही.
साहेब, आपण अकोल्यात आहात अकोल्यात आहात प्रकाश आंबेडकरांना आता तुम्ही आवाहन करता की तुम्ही त्यांनी महाविकास आघाडीसोबत यावं आणि भाजपच्या विरोधात त्या लढ्यात तुमच्या सोबत त्यांनी द्यावी म्हणून.
सर, जिस तरीके से
आणि काही चर्चा झाली नाही, त्यांची मतं ही मला माहिती नाही. आणि जे काही मध्यंतरी काही लोक त्यांच्याशी बोलले अशी बातमी ती माझ्या वाचनात आली. त्या चर्चेमधून एकत्रित येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं तर परिणाम दिसत.
सर, अजित पवार गटाशी परत एकत्र येण्याची शक्यता आहे का?
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात
अजित Pawar गटा.
sharad pawar शरद तुम्ही आणि
दोन्ही पवार एकत्र
दोन्ही राष्ट्रवादीचे
अजित पवार दोन्ही
येणार का?
दोन्ही गट एकत्र येण्याची
कुटुंब एक- एकत्र येणार का राजकीय दृष्ट्या?
राज- राजकीय दृष्ट्या?
सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही असे निकाल घेतले
सर, बिहार निवडणुकीच्या बाबतीत आपलं काय मत?
सर सर राज ठाकरेसाठी अ, काँग्रेसचा नकार जरी असला तरी आपली काय भूमिका आहे?
आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका कधी घेऊ. काँग्रेसने सुद्धा विचार करावा, पण हे आता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्या उद्याच आमची बैठक, त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत निर्णय होईल.
बैठक आहे. सर, काँग्रेसला तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखता.
महाविकास आघाडीत तुमचा शब्द महाविकास आघाडीत तुमचा शब्द अंतिम असतो. तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं आहे की मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला एवढं महत्त्व दिलं. असं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यायला लागतील. हे एकट्याच नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इतरांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ.
सर, आगामी निवडणूक
सर, वोट चोरी के वोट चोरी के मामले में जिस तरीके से राहुल गांधी ने जिस तरीके से डिस्प्ले बताया है, उसको लेकर किस तरीके का आप उसको किस तरीके देखते हैं? और साथ ही जिस तरीके से महाराष्ट्र में भी अभी चुनाव, निकाय चुनाव है, इसको लेकर वोटो वोट, वोटर लिस्ट में बहुत सारी गड़बड़ी है, फिर भी बावजूद।
नहीं, बात ऐसी है कि विधानसभा का चुनाव यहाँ हो गया, इसके बाद हम लोगों को ये बहुत की चोरी होती है कि ये इसका अंदाजा है. पूना डिस्ट्रिक्ट में वाघोली नाम का गाँव, उस गांव में एक छोटी स्लम एरिया में एक महिला रहती, उसका मकान दस बाय दस और इस मकान में वो भौजी अकेली रहती. एक वोटर लिस्टमध्ये तिथं ऐंशी नावं, अकेली औरत जिस मकान में रहती है, वोटर उनका नाम और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम वोटर लिस्ट में आया. तो ऐसी बातें जगह जगह हुई. राहुल गांधी उन्होंने ठोस तरीके से इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने लिया. एक तरह से वो अच्छा काम.
तर आगामी निवडणुकीत राज्याचं काय चित्र असणार आहे?
आज सांगणं अवघड आहे. तीन निवडणूक आहे, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, बघूया आता काय काय.
सर सर
सर, वोट चोरी संदर्भात फटका बसेल का? भाजपला फटका बसेल का?
एक मिनिट उघडू तर द्या सर, एक मिनिट थांबा.
आता मी काही ज्योतिषी नाही, पण मला लोकांच्या बदलाची हवा दिसते.
सर, स्था- स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट नसणार आहे असं म्हटलंय आता काँग्रेसच्या वतीने एक याचिका सर टाकली आहे सर.
तेच मग तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं. ज्योतिषी नाहीये पण याच्यातले जाणकार आहात आपण. आपण जाणकार आहात याच्यातले, आपण दूर दूरदृष्टी आहे राजकारणातली आपल्याला.
हे
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट नसणार आहे, यासाठी काँग्रेसच्या वतीने एक मुंबई अं, नागपूरच्या खंडपीठात याचिका सुद्धा दाखल केली आहे की व्हीव्हीपॅटवर मतदान या जर बॅलेट पेपर
हे म्हणजे मी काय जर मतदान घेतलं ते शंका होणार नाही.
बॅलेट पेपर
मी मताला गेलो, तुम्ही मताला गेलो, तुमचं मत तुम्ही ठरलं, तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये की मी ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत मिळतं का नाही. ही शंका आली तर समान इलेक्शन कमिशन यांना मी गव्हर्नमेंटचं खातं मानत नाही. ही इन्स्टिट्यूशन आहे, इन्स्टिट्यूशनची अब्रू ही राखली पाहिजे. ती प्रतिष्ठा जर राखायची असेल तर या ज्या गोष्टी येत आहेत त्याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ती घेतली पाहिजे.
चार दिव चार दिवसाचा वेळ दिला सर.
सर, झी चोवीस तासनं सर झी चोवीस तासनं जमीन घोटाळा हा प्रकरण बाहेर काढला, त्यानंतर राज्यात खळबळ उडाली. मात्र दिग्विजय सिंग यांचं एक टक्का मत त्यात रेशो आहे आणि नव्याण्णव टक्के मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे.
शेअर असताना पार्थ पवारांचा
तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र दिग्विजय सिंगवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा एक टक्का शेअर आहे.
दिग्विजय पाटलांवर झाले.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री असं उत्तर देऊ शकतो. हे मी देऊ शकतो.
सरकार सर, सरकार त्यांना पाठीमागे घालत आहे का पार्थ पवारला?
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात बिहार निवडणुकीसंदर्भात आपलं नेमकं विश्लेषण काय आहे आणि भारतात परिवर्तन आपल्याला दिसतंय का?
माहिती नाही, मी काही बिहारला गेलेलो नाही, पण माझा संवाद आहे, रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे. मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे.
साहेब, विद्यमान
हा बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे, तिथे गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या बिहार इतकी जागृती अन्य राज्यात कमी आहे. तुम्ही लक्षात घ्या, महात्मा गांधींनी चंपारण्यापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये. इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं ते बिहारमध्ये. इंदिरा गांधी अपोजिशनमध्ये असताना बेलकीला हत्ती बसून गेले अतिवृष्टी होती त्या भागात बिहारमध्ये. आणि म्हणून बिहारमध्ये गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कम कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळे तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप, त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही.
सर, या प्रकरणातील जमीन घोटाळा प्रकरणातील आणखी एक आरोपी आहे शीतल तेजवानी, ते सध्या विदेशात फरार झालेले आहेत.
साहेब, कर्जमाफी.
सरकार तेजवानी आणि पार्थ पवार यांना दोघांनाही पाठीशी घालत आहे का?
असं आहे कोण केजरीवाल, कोण अडचण, त्यांच्या जिल्ह्यापासून मला नाव सुद्धा माहिती.
सर
आणि त्यांची त्यांच्यावर आरोप आहेत सर, त्यावर.
सर
आरोप केले ज्यांनी, त्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी त्यांना शोधून काढावं.
आरोपी अशा प्रकारे फरार होत आहे, काय म्हणा?
सर उपमुख्यमंत्री देव आपले अजित पवार यांनी जे जमीन घोटाळा आहे ते प्रकरण मागं घेतलं असं म्हटलं, जमीन आमच्याकडे आहे, मात्र आता दुय्यम निबंधक यांनी बेचाळीस कोटीचा दंड याच्यावर आकारला आहे, काय सांगाल?
ठोठावलं तर कंपनीला
काय सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी निर्णय घेतला असेल त्याच्याकडे काही मजबूत पुरावे किंवा काही गोष्टी असतील, त्याच्यावर तो कसा निर्णय?
सर, सोयाबीनचा हमी भावाने खरेदीचा गोंधळ उडाला आहे आणि शेतकऱ्याची नोंदणी सुद्धा होत नाही
असं आहे हे तुम्ही सोयाबीन फक्त सांगता, कापसाची काय स्थिती आहे, बाकीचं अन्नधान्य किती घ्यायचं याचं लिमिटेशन का?
आणि फार्मर कंपन्यांना.
कापूस इतका घेऊ, सोयाबीन इतका घेऊ, हे सगळं धोरण जे आहे ते ते धोरण हे धोरण शेती आणि शेतकरी याच्या उत्पादकच नाही. आणि सोयाबीनच्या बाबतीत हमी भावाचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न, त्याची अस्वस्थता कास्तकारांच्यात नक्की. आपण प्रयत्न करूया, जनमत तयार करूया की जेणेकरून उत्पादकाला जास्त किंमत आणि तो प्रयत्न पक्ष म्हणून आम्ही करू.
साहेब
चला.
सर, एक शेवटचा शेतकऱ्यांचा प्रश्न है, जिस तरीके से अतिवृष्टि को लेकर मराठवाड़ा और महाराष्ट्र में पैकेज जाहिर किया, लेकिन अब तक भी जो पूरी तरीके से किसानों के खाते में नहीं पहुंचा है, कर्ज माफी का ऐलान तीस जून तक हुआ है, क्या लगता है सरकार ये सब कुछ करेगी या टालमटोल करेगी?
साहेब
नहीं, जहाँ तक अतिवृष्टि की बात है, जिस एरिया में ज़्यादा नुकसान हुआ वहाँ के साथियों के साथ थोड़ा डिटेल डिस्कशन, ये बात साफ होती है, किसानों को जो मुआवजा मिलने वाला था वो पूरा मिला नहीं. कुछ लोगों को मिला मगर बहुत कम लोगों को. और नुकसान दो टाइप का है. एक नुकसान फसल खत्म हुआ,
साहेब साहेब तीस जून साहेब तीस जून
बोला बोला बोलू द्या, बोलू द्या.
फसल खत्म हुआ,
साहेब.
थांबा, बोलू द्या,
खराब हवा,
अरे रुको ना हो यार, ये बात.
बोलू ना.
फसल खराब हुआ. और इससे भी ज़्यादा कि जो जमीन है वहाँ की जो मिट्टी है वो मिट्टी खत्म हो गई. इससे ज़्यादा नुकसान. तीसरा नुकसान, कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मोटर चाहिए और इलेक्ट्रिक मोटर वहाँ चाहिए. और चौथा नुकसान, जानवर जो हो, चाहे गाय हो या भैंस हो, वो भी यहाँ बचे नहीं. इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से की, ऐसी बात किसानों के मुंह से सुनने के लिए मिलती नहीं. पिछले तीन दिन से मिस्टर ठाकरे उसी एरिया में है, उनका भी रिपोर्ट हमने देखा, उनका ही अनुभव वही है. चलो, thank you.